नमस्कार. तर एखाद्या मोठ्या एक्सेल शीटवरती काम करत असताना आपण स्क्रॉल करते वेळेस बऱ्याचदा आपले हेडिंग जी आहे ती दिसेनाशी होते. मग काय करावं लागते आपल्याला, परत जाऊन ती हेडिंग बघून परत मग डाटा एंटर करावा लागते आपल्याला. अशा वेळेस आपला वेळ पण वाया जातो आणि आपली चिडचिड पण होते. पण तुमचा हा प्रॉब्लेम सोडवण्यासाठी माझ्याकडे एक छोटीशी ट्रिक आहे, जी वापरून तुम्ही तुमची हेडिंग फ्रीज करू शकता आणि मग तुम्ही कोणत्याही दिशेला स्क्रॉल केलं तरी तुमची हेडिंग जागेवरच राहील. हवे तर तुम्ही रो पण फ्रीज करू शकता आणि कॉलम पण फ्रीज करू शकता. चला तर मग बघूया. तर आता आपल्याला दिलेल्या टेबलमधील तर आता first row आणि फर्स्ट कॉलमला जर फ्रीज करायचं असेल आपल्याला, तर आपल्याला काय करावं लागेल, B2 या सेलला सिलेक्ट करावं लागेल. कारण हा फंक्शन असं वर्क करतो की जे सेल तुम्ही सिलेक्ट केलाय त्याच्यावरचा रो, त्याच्यावरची रो आणि त्याच्या लेफ्ट साईडचा कॉलम फ्रीज करतो हा फंक्शन. त्याच्यामुळे आता आपण इथे सिलेक्ट केलेले आहे B2 sale. म्हणजे आपल्याला काय करायचंय, एक नंबरची रो आणि ए लेटरचा कॉलम फ्रीज करायचा आहे. त्यासाठी आपण सिलेक्ट केला आहे B2 हा सेल सिलेक्ट केला आहे. आणि B2 sale select केल्याच्या नंतर आपल्याला जायचं व्ह्यू टॅबमध्ये. व्ह्यू टॅबमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथे फ्रीज पॅनल हा ऑप्शन दिसेल. फ्रीज पॅनल हा ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे तीन ऑप्शन दिसेल, फ्रीज पॅनल, फ्रीज टॉप आणि freeze row first column. जर तुम्हाला फक्त फर्स्ट रोज टॉप रो जर फ्रीज करायची असेल तर तुम्ही याचा वापर करू शकता, फ्रीज टॉप. आणि जर तुम्हाला फर्स्ट कॉलमच जर फ्रीज करायचं असेल तर तुम्ही Freeze First Column या ऑप्शनचा वापर करू शकता. पण आपल्याला आता फर्स्ट कॉलम आणि first row दोन्हीला पण फ्रीज करायचं, मग आपण काय वापरणार, फ्रीज पॅनल हा ऑप्शन सिलेक्ट करणार आपण. सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्ही आता बघू शकता पहिली रो आहे, हे खाली घेतो मी, स्क्रॉल करतो, पहिली रो तो फ्रीज झालेली आहे. ओके, पहिली रो फ्रीज झालेली आहे. आता आपण बघू पहिला कॉलम फ्रीज झाला का. हे बघा, पहिला कॉलम पण फ्रीज झालेला आहे. या पद्धतीचा वापर करून तुम्ही पहिली रो आणि पहिला कॉलम जे पण तुम्हाला पाहिजे त्यांना फ्रीज करू शकता. फक्त एवढंच लक्षात ठेवा की आपल्याला ज्या कॉलमला किंवा रोला फ्रीज करायचं आहे त्यानुसारच आपल्याला सेल सिलेक्ट करावं लागेल. हा व्हिडिओ तुम्हाला जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.